जालन्यात मोहन किनगावकर यांच्याकडून मोलकरणीवर बलात्कार. जालना शहरातील गणपती गल्ली भागात मोलकरणीचं काम करणाऱ्या एका महिलेवर अत्याचार केल्याप्रकरणी नांदेड येथील मोहन किनगावकर या नराधमाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जुना जालना भागातील संजय नगर येथील एक 35 वर्षीय गणपती गल्ली भागात सुरेश जोशी या व्यक्तीकडे गेल्या 4 वर्षापासून घरकाम करायची. काम करत असताना जोशी यांचा नांदेड येथील नातेवाईक मोहन वसंत किनगावकर हा जोशीकडे ये जा करायचा, ज्यातून सदरील मोलकरीण आणि मोहनची ओळख होऊन ओळखीचं रूपांतर मैत्रीत झालं आणि त्यातूनच पीडित महिला गर्भवती राहिली. दरम्यान या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात नराधम मोहन किनगावकर विरोधात बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी दिली आहे.
दिनांक 6/4/2025 रोजी एक 28 वर्ष वयाची महिला गणपती गल्ली, जालना येथे राहणारी पोलीस स्टेशनला आली आणि तिने तक्रार दिली की तिचे आणि तिचा प्रियकर प्रशांत प्रकाश वाडेकर यांच्यासोबत गेल्या 2 वर्षापासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. सदरची महिला ही धुनी भांडी करून पोट भरते आणि तो जो लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतो तो तिचा प्रियकर हा पण एका हॉटेलवरती मॅनेजर म्हणून काम करतोय आणि त्यांनी ह्या जे प्रियकर आहे यांनी 6 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला, म्हणून त्या प्रकरणी आम्ही CR number 116 प्रमाणे गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्यात पीडितांची वैद्यकीय तपासणी वगैरे पूर्ण केलेली आहे आणि त्यानंतर जे मुख्य आरोपी आहे त्या आरोपीला आम्ही अटक केलेली आहे. सध्या तो पोलीस कक्षेमध्ये आहे CR number 116 मध्ये. त्याच्यानंतर तपास चालू असताना दिनांक 7/4/2026 रोजी परत एक तपासादरम्यान अशी माहिती मिळाली की पीडितेची लहानी बहीण वय 4 वर्ष हिच्यावर सुद्धा त्या नराधमाने लैंगिक अत्याचार केलेला आहे आणि त्याच्याप्रमाणे मग आम्हाला यातील तक्रारदार फिर्यादीच्या फिर्यादवरून CR number 117/2025 64 BNS तसेच सहपोक्सो ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे. पिंक मोबाईलकडे सदरचे दोन्ही गुन्हे सध्या तपासावर आहेत. PSI one way तपास करतायत आणि जो पहिल्या गुन्ह्यात आरोपी अटक केलेला आहे याला या गुन्ह्यात अटक करण्याची प्रोसेस, अटक करण्यासाठी ट्रान्सफर वॉरंट घेऊन अटक करायची प्रोसेस सुरू आहे सध्या.